नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, मतदान संपल्यानंतर आपल्याला आवश्यक ते कागदपत्र भरावे लागतात. त्यामध्ये एक फॉर्म असतो P S O five, हा इंग्रजीमध्ये फॉर्म असतो. तर तो P S O five form कसा भरायचा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, अशा प्रकारे हा फॉर्म असतो, Election Commission of Indian General Election. आता याच्यात उजव्या साईडला डाव्या साईडला लिहिलं आहे P S O five form. आता important not to be send to the commission, voter turnout report for polling station, parliamentary parliamentary नंतर कॉन्स्टिट्युन्सी, नंतर असेंब्ली. तर आपल्याला इथं पार्लमेंटरी लिहायचं आहे, नंतर कॉन्स्टिट्युन्सी लिहायचं आहे आणि असेंब्ली जिथं असेल तिथं आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर इथं स्टेट महाराष्ट्र आहे, पोलिंग स्टेशन नंबर आणि नाव आपल्याला लिहायचं इंग्रजीमध्ये. त्यानंतर इथं बघा, number of electors who voted as per item eleven presiding officer diary. Presiding ऑफिसरच्या दैनंदिनमध्ये vote जेवढा आकडा लिहिलेला आहे तेवढी वोटिंग संख्या आहे इथं आपल्याला टाकायची आहे. यामध्ये बघा, मेल आहेत दिलेले. आता नम हे एक नमुना दाखल आहे, याच्यामध्ये ही संख्या ही काही अंदाजित टाकलेली आहे, हे समजून घ्या. इथं कुठल्याही मतदान केंद्राच्या आकडेवारी नाही आहे, ही अंदाजित आहे, नमुना दाखल दिलेली आहे. आता मेल आहेत बघा तीनशे पंचावन्न, तीनशे पंच्याण्णव बरोबर तीनशे बत्तीस अधिक तीन असे तीनशे पंच्याण्णव झाले. नंतर फिमेल आहे तर तीनशे तीनशे पंच्याण्णव बरोबर ती तीनशे पस्तीस, बघा तीनशे चौपन्न अधिक एक, त्यानंतर ट्रान्सजेंडर दोन, असे एकूण झालेले आहेत सातशे बत्तीस. त्याच्यामध्ये सातशे अठ्ठावीस प्लस चार. आता हे प्लस चार काय आहेत तर हे ई डी सीचे आहेत, लोकसभेच्या जी ई डी सी होती तेव्हाची हे ई डी सीचे आहेत. आता विधानसभेमध्ये ई डी सी नाही आहे, टपाली मतपत्रिका आहे, तर हे चार ई डी सी आहेत, असे धरून एकूण सातशे बत्तीस झाले. आता number of vote identify using EPIC म्हणजे मतदान <laughs> कार्डाचे दाखवलं असे पाचशे बत्तीस आहेत आणि नंबर ऑफ टेंडर वोट्स तो नंबर एक आहे, एक टेंडर वोट आहे प्रेसिडेंट डायरी प्रेसायडिंग ऑफिसरच्या डायरीवरून. अशा प्रकारे ही माहिती आपल्याला भरायची आहे. नंतर त्या खाली प्रेसायडिंग ऑफिसर सिग्नेचर साईन करायचे, नंतर बाकीची काही माहिती आपल्याला इथं भरायची नाही आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.